नमस्ते.
आपण बीड लोकसभा लढवत आहात, तर समोरचा जे भाजपचे उमेदवार आहेत त्या pankaja munde आहेत आणि आपणही स्वराज्य शक्ती सेनेकडून निवडणूक लढवत आहात, तर हा संघर्ष pankaja munde विरुद्ध करुणा मुंडे असा आहे का?
pankaja munde विरुद्ध पंकजा पालवे ताईच्या सरनेम पालवे आहे. पंकजा पालवे ताईच्या जे माझ्या त्यांच्यासोबत माझी काही लढाई नाही आहे. माझी लढाई आहे अन्यायाविरुद्ध. बीजेपीने जी आज खूप मोठे मोठे भ्रष्टाचारी लोकांना पक्षामध्ये मोठे मोठे पदावर जे बसवलेलं आहे आणि लोकांचे जे डोक्यामध्ये लोकांची भावनाचा जे खेळ मांडलेला आहे आज बीजेपीनी, त्याच्यासोबत माझी लढाई आहे. आणि बीजेपीने जे आज खूप मोठे मोठे भ्रष्टाचारी लोकांना आज धनंजय मुंडे 5 मुला मुलींच्या बाप असताना बीजेपीने त्यांना पक्षामध्ये घेऊन इतका मोठा मंत्रिपद दिला. अजित पवारांनी 35,000 कोटीचा बँकचा घोटाळा केला होता, त्याच्यामध्ये दोनों नवरा बायकोला अजित पवार दादाला क्लीन चिट दिलेली आहे. 70,000 कोटीच्या सिंचन घोटाळा त्याच्यामध्ये क्लीन चिट दिलेली आहे. अरे हे राजकारणी लोकांना काय वाटते की नाही वाटते? मतदार राजाच्या काय वाटते की नाही वाटते? मतदार राजा पण एक इन्सान आहे, त्यांच्यामध्ये पण डोक्या आहे. हे लोक जे मतदाता राजा आहे हे निवडणूकमध्ये दिखावणार आहे की आमच्याकडे पण डोक्या आहे. तुम्ही असं समजू नका की आम्ही फक्त असंच आहे. मतदाता राजापर्यंत आज हे लोक जात पण नाही की तुम्ही आम्हाला मतदान करा. फक्त मोठी मोठी सभा घेऊन पैसे से लोक आणून फक्त अपना भाषण सुनावतात. बहीण ने भाई के लिए ये कर दिया, भाई ने बहीण के लिए वो कर दिया. अरे काय करायचं आहे लोकांना? शेतकरी आत्महत्या वाढत चालली आहे. 1,02,000 शेतकरी लोकांनी आत्महत्या केली आहे. 5 लाख युवक बेरोजगार आत्महत्या केलेली आहे. आणि याचे पुढे जे इतकी आपली जवान मुलगी विधवा झालेली आहे, या सगळी गोष्टीवर कोणी आवाज उचलणार? आणि त्याच्यापेक्षा मोठा प्रश्न, आज खूप मोठी मोठी बँक घोटाळे करून बीजेपीमध्ये प्रवेश करतात आणि त्या लोकांना क्लीन चिट मिळतात. कोणाचा पैसा आहे? तुम्ही लोकांना, मतदार राजांना तुम्ही काय समजताय? तुम्ही लोकांना काय समजताय? तुमच्या काय हुकुमशाही, हे घराणेशाही हुकुमशाही काय चालू आहे? मोदीजींनी सांगितलं होता की घराणेशाही संपायचा आहे, तो पंकजा पालवे ताईला कशाला तुम्ही तिकीट दिलेला आहे? सगळीकडे घराणेशाहीचे लोकांना कशाला तुम्ही दिलेला आहे? सगळीकडे असा एक जाल पसरलेला आहे. चित भी हमारी पट भी हमारी, सिक्का जरी उभे राहिला ते पण आमच्या. आणि लोकसभा तुम्ही जिंका, आमदारकी आमची जिंकू आणि लोकांच्या मिळून लोकांचे मतदान का वाटोळा करू. आणि लोकांच्या मुद्द्यावर कोणत्याही व्यक्तीचं लक्ष नाही आहे. तुम्ही बीडची जनता बघू शकता. आणि आज कशी तुंबलेली नाली आहे. आणि आज 25-25 हजार कोटी का चिक्की घोटाला करके, 70-70 हजार कोटी का सिंचन घोटाला करके छाती ठोक के बोलते हैं विकास करेंगे. अरे कशाचा विकास? काय विकास करणार तुम्ही लोक? घोटाळे करणारे. अरे तुम्ही सांगू कसं शकत? एक काहीतरी वाटते की नाही तुम्हाला लोकांच्या समोर जायला? काय चालू काय आहे मला तर कळत नाहीये. काय चालू काय आहे? अरे एक व्यक्ति यदि कुछ गलत करता है उसको बाहर शक्ल निकालने में शर्म आती है, अपना चेहरा निकालने में. ये तो 25-25 हजार कोटी का चिक्की ताई, सॉरी पंकजा ताई, मेरे हस्बैंड के चिक्की ताई बोलते थे इतने साल, त्याच्यामुळे चिक्की ताई नाव आला माझ्या तोंडावर. तो चिक्कीचा घोटाळा झाला. धनंजय मुंडेंनी खूप मोठे मोठे स्टेटमेंट दिले त्यावेळे. आणि आज कुठे गेला चिक्की घोटाळा? आज संपला का? आणि आज हे चिक्की घोटाळा संपला का? क्लीन चिट मिळाली का? सिंचन घोटाळा संपला का? अरे काय चालू आहे महाराष्ट्रामध्ये? मी माझं लक्ष एकच आहे, मतदाता राजाच्या मतदानाच्या मी वाटोळा होऊ देणार नाही. आणि आता मतदान खाणारे लोकांना लोक मतदान करणार नाही. फक्त जे लोकांनी चांगला काम केलेलं आहे ते लोकांना मतदान करणार. आणि मतदाता राजाशी मी हात जोडून कडकडाती विनंती करते, मला पण मतदान करण्याचे पूर्वी माझे 3 वर्षाचे काम बघा. कोणत्याही पदावर न असताना मी जे काम केलेलं आहे ते तुम्ही बघा. तुम्हाला जरी सॅटिस्फॅक्शन वाटते तो मतदान मला करा. आणि पुढे पण मला काम करायचं आहे, त्याच्यासाठी आज ये आपला टेम्पलेट आहे जाहीरनामा, आपले लोकसभाचा जाहीरनामा आहे, त्याच्यामध्ये काय काय मी करणार ते लिहून ठेवलेलं आहे. आणि ये जे मला तन मन धनानी लोकांची सेवा करायची आहे, मला काय नाही पाहिजे, मी आपले मुलगेची शपथ खाते आणि ये शपथपत्र पण करून दिलेला आहे. याच्या पुढे मी काय तुम्हाला सबूत देऊ शकत नाही. हे शपथपत्र करून दिलेलं आहे की मी जिंकल्यानंतर 5 वर्ष आपली पगार जे 4 लाख असते एक फुटी कोळी त्याच्यामध्ये घेणार नाही, पूर्ण बीडची जनतामध्ये जनताची सेवामध्ये लावणार. दर महिना मीडियावरती टाकणार की कोणते कोणते व्यक्तीला आपण सेवा दिली. आणि याच्या पुढे 5 वर्ष 1 रुपयाची प्रॉपर्टी सुद्धा खरेदी करणार नाही, ज्याने करता लोकांची निधी लोकांपर्यंत पोहोचेल.
शेवटचा प्रश्न, आज आपण बीड लोकसभा मतदारसंघाचे स्वराज्य शक्ती सेनेच्या उमेदवार करुणा मुंडे यांच्याशी रोखठोक बातचीत करणार आहोत. करुणा मुंडेजी, नमस्ते.
प्रत्येकाच्या मनामनातील, मातीच्या कणाकणातील आपल्या व आपल्या हक्काची ललकारी maharastracha pudhari पाहण्यास विसरू नका.